नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या या यूट्यूब चॅनलवर. तुम्ही जर या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. आज आपण पाहणार आहोत वर्ग 7वी विषय भूगोल, प्रकरण 7वे मृदा. आज आपल्याला मृदा या प्रकरणाचा अभ्यास स्वाध्याय, उपक्रम, गृहपाठ याच्या माध्यमातून अगदी सविस्तर व्यवस्थित प्रत्येक प्रश्न अभ्यासून मृदा हे प्रकरण समजून घ्यायचं आहे. चला तर मग स्वाध्यायाला सुरुवात करूया. स्वाध्यायामध्ये प्रश्न पहिला, पुढील तक्ता पूर्ण करा. तक्त्यामध्ये घटक लिहून दिले आहे. या घटकांचं मृदा निर्मितीमधील भूमिका काय आहे ती लिहून आपल्याला हा तक्ता पूर्ण करायचा आहे. तर घटक, यामध्ये घटक दिले आहेत मूळ खडक, प्रादेशिक हवामान, सेंद्रिय खत, सूक्ष्म जीवाणू. तर यामध्ये मूळ खडक याची मृदा निर्मितीमधील भूमिका बघा. उत्तर, मूळ खडकाचे हवामान व खडकाच्या काठिण्यानुसार विदारण होते, त्यामुळे मूळ खडकाचा भुगा होऊन मृदा तयार होते. दुसरा आहे प्रादेशिक हवामान. प्रादेशिक हवामानाचं मृदा निर्मितीमधील भूमिका. मूळ खडकाची विदारण प्रक्रिया ही प्रदेशाच्या हवामानावर ठरते. एकाच मूळ खडकापासून वेगवेगळ्या प्रकारची मृदा हवामानातील फरकामुळे तयार झालेली पाहायला मिळते. तिसरा आहे सेंद्रिय खत. सेंद्रिय खताची मृदा निर्मितीमधील भूमिका. खडकाच्या भुग्यात सेंद्रिय खताचे प्रमाण अधिक असेल तर मृदा सुपीक होते. नंतर आहे सूक्ष्म जीवाणू. सूक्ष्म जीवाणूंची मृदा निर्मितीमधील भूमिका आहे. मृदेमध्ये खडकाच्या भुग्याशिवाय जैविक पदार्थ मिसळतात, त्याचे सूक्ष्म जीवाणूमार्फत विघटन होते. विघटन झालेल्या जैविक पदार्थास ह्युमस म्हणतात. ह्युमसचे प्रमाण मृदेत अधिक असल्यास मृदा सुपीक बनते. अशा प्रकारे प्रश्न पहिल्यामध्ये जो काही तक्ता दिला आहे त्या तक्त्यामधील घटक आहे त्या घटकानुसार त्यांचे महत्त्व आपण मृदा निर्मितीमध्ये त्यांचे महत्त्व, त्याची भूमिका काय आहे ते अभ्यासला आहे आणि प्रश्न पहिला पूर्ण केला आहे. आता आहे प्रश्न दुसरा, कशामुळे असे घडते? त्यामध्ये पहिला प्रश्न आहे, सह्याद्रीच्या पश्चिम भागात बेसाल्ट खडकापासून जांभी मृदा तयार होते. उत्तर, सह्याद्रीच्या पश्चिम भागात या मृदेचा विस्तार आढळतो. अतिपावसाच्या प्रदेशात खडकांचे झालेले विदारण मोठ्या प्रमाणात वाहून जाते, त्यामुळे मूळ खडक उघडा पडतो. खडकातील लोहाचे वातावरणातील प्राणवायूशी संयोग घडून रासायनिक क्रिया घडते, त्यातून ही मृदा निर्माण होते. अशा प्रकारे सह्याद्रीच्या पश्चिम भागात बेसाल्ट खडकापासून जांभी मृदा तयार होते. दुसरा आहे, मृदेत ह्युमसचे प्रमाण वाढते. कशामुळे वाढते? तर उत्तर, मृदेमध्ये खडकाच्या भुग्याशिवाय जैविक पदार्थ मिसळले जाणे आवश्यक असते. हे जैविक पदार्थ प्रदेशातील वनस्पती व प्राणी यांच्या विघटनातून मृदेत मिसळतात. वनस्पतींची मुळे, पालापाचोळा, प्राण्यांचे मृतावशेष इत्यादी घटक पाण्यामुळे कुजतात, तसेच त्यांचे सूक्ष्मजीवांमार्फत विघटन होते. उदाहरण गांडूळ, सहस्त्रपाद ते पैसा किडा, वाळवी, गो, मुंग्या इत्यादी. अशा विघटित झालेल्या जैविक पदार्थास ह्युमस असे म्हणतात. अशा प्रकारे मृदेत ह्युमसचे प्रमाण वाढते. तिसरा प्रश्न आहे, विषुववृत्तीय हवामान प्रदेशात मृदा निर्मितीची प्रक्रिया जलद घडते. उत्तर, विषुववृत्तीय हवामान प्रदेशात जास्त उष्णता व वर्षभर पाऊस असतो. उष्ण व दमट हवामानामुळे झाडपाला कुजतो व हवा रोगट बनते. मृदा निर्मितीसाठी हे अनुकूल असते. जास्त तापमान व जास्त पाऊस असलेल्या प्रदेशात मृदा निर्मितीची प्रक्रिया जलद होत असते. म्हणून विषुववृत्तीय हवामान प्रदेशात सुपीक मृदा निर्मितीची प्रक्रिया जलद घडते. चौथा प्रश्न आहे, मृदेत क्षारतेचे प्रमाण वाढते. उत्तर, जास्त बाष्पीभवन होत असल्याने जमिनीतील क्षार पाण्यात विरघळतात. हे क्षार भूपृष्ठावर आल्यानंतर तसेच बाष्पीभवन होऊन जमिनीवर क्षारांचा थर साचतो. तसेच अतिरिक्त जलसिंचनामुळे जमिनीत क्षार वर येतात व जमीन खारपट बनते. अशा प्रकारे मृदेत क्षारतेचे प्रमाण वाढते. पाचवा प्रश्न आहे, कोकणातील लोकांच्या आहारात तांदूळ म्हणजे धान जास्त असतो. कशामुळे? तर उत्तर, कोकणात भरपूर पर्जन्य, उष्ण व दमट हवामान आहे. कोकणात तांदळाच्या पिकासाठी आवश्यक असणारी गाळाची मृदा असल्यामुळे हे पीक येथे भरपूर प्रमाणात होते. म्हणून कोकणातील लोकांच्या आहारात तांदूळ, त्याला धान असं सुद्धा म्हणतात, ते जास्त असते.
सहावा प्रश्न आहे, मृदेची धूप होते, काय कारण आहे? उत्तर, मृदा जसजशी लागवडीखाली येते तसतसा तिचा कस कमी होतो. वाहते पाणी, हिम व वारा यांचे क्षरण कार्य, मृदेची योग्य मशागत न करता बेसुमार पिके घेणे, निष्काळजीपणाने जलसिंचनाच्या चुकीच्या पद्धती अवलंबणे, तेलजन्य कचरा, प्लॅस्टिक, कीटकनाशके, खतांमधील रसायनांचा अंश, चुकीच्या शेती पद्धती, किरणोत्सर्गी पदार्थाची अयोग्य विल्हेवाट इत्यादी कारणामुळे मृदेची धूप होते. वारा व पाणी यामुळे मृदेचा थर वाहून जातो. तसेच वाहते पाणी, हवामान आणि प्राकृतिक रचनेतील विविधता यामुळे मृदेची धूप होते. सातवा प्रश्न आहे, मृदेची अवनती होते, काय कारण आहे? उत्तर, शेतीमधून अधिक उत्पादन मिळवण्यासाठी रासायनिक खते, जंतुनाशके, तणनाशके इत्यादींचा वापर केला जातो. रसायने आणि खतांच्या अशा अतिरेकी वापरामुळे मृदेची अवनती होते. अशा प्रकारे आपण प्रश्न दुसरा पूर्ण केला आहे. प्रश्न तिसरा, माहिती लिहा. जे काही मुद्दे दिले आहेत त्या मुद्द्यांविषयी आपल्याला व्यवस्थित उत्तर लिहायचं आहे, त्याची माहिती लिहायची आहे. तर त्यामध्ये पहिला प्रश्न आहे, मृदा संधारणाचे उपाय. उत्तर, मृदा ही अत्यंत महत्त्वाचे व मूलभूत नैसर्गिक संसाधन आहे. तिचे महत्त्व लक्षात घेता संधारण करणे महत्त्वाचे आहे. शेतातील सुपीक मृदा पावसाच्या पाण्यासोबत वाहून जाऊ नये म्हणून शेतांना बांध बंदिस्ती करणे, बांधावर योग्य प्रमाणात झुडपांची लागवड करणे, शेतात जास्त उताराच्या भागावर दगडांच्या साहाय्याने बांध घालणे. वृक्ष लागवड केल्याने वाऱ्याच्या वेगावर नियंत्रण आणता येते. वाऱ्यामुळे होणारी मृदेची धूप त्यामुळे थांबते. वनस्पतींची मुळे माती धरून ठेवतात, त्यामुळेही मृदेची धूप थांबते. उतार असलेल्या जमिनीवर सलग समतल चर खोदणे, असे चर वेगवेगळ्या उंचीवर खणल्यामुळे उतारावरून येणाऱ्या पाण्याचा वेग कमी होतो, त्यामुळे होणारी झीज थांबते. तसेच या चरांमुळे थांबलेले पाणी जमिनीत मुरण्यास मदत होते. रासायनिक खतांचा व कीटकनाशकांचा अतिरेक टाळणे, सेंद्रिय खतांचा म्हणजे शेणखत, गांडूळ खत, कंपोस्ट खत यांचा वापर केल्यास मृदेतील सामूचा तोल राखला जातो. त्यामुळे मृदेतील ह्युमसचे प्रमाण वाढण्यास मदत होते व मृदेतील सुपीकता टिकून राहते. शेतजमीन काही कालावधीसाठी पडीत ठेवणे तसेच आलटून पालटून पीक घेणे महत्त्वाचे असते, जेणेकरून मृदेची सुपीकता टिकून राहील.
दुसरा प्रश्न आहे सेंद्रिय पदार्थ. तर सेंद्रिय पदार्थांविषयी आपल्याला माहिती लिहायची आहे. तर उत्तर, शेतातील मातीत पुरेसा सेंद्रिय कर्ब असेल तर ती चांगले उत्पादन देते. रासायनिक खतांचा वापर न करता सेंद्रिय खतांचा वापर करणे अधिक फायद्याचे असते. अमाप उत्पादनाच्या हव्यासापोटी भरमसाठ रासायनिक खते, कीटकनाशके वापरली जाऊ लागली. त्यामुळे जमिनीतील जैवविविधता नष्ट होऊ लागली. जमिनीचा रासायनिक आणि जैविक समतोल बिघडल्याचा तो परिणाम आहे. हा बिघडलेला समतोल परत आणण्यासाठी सेंद्रिय खतांचा वापर करणे गरजेचे आहे. सेंद्रिय खत जमिनीची सुपीकता वाढविण्याबरोबरच जमीन निरोगी बनवण्यास उपयुक्त ठरते. गांडूळ खत, शेणखत हे सेंद्रिय खतेच आहेत. नैसर्गिकरित्या तयार होणारी ही खते आज काळाची गरज बनली आहे. ही खते मृदांना आवश्यक त्या पोषणद्रव्यांचा पुरवठा करतात. मृदेत जसे रासायनिक, कार्बनिक पदार्थ असतात, तसेच अनेक जीवांचे ते वसतिस्थान असते. अनेक बॅक्टेरिया, प्रोटोझोआ, शेवाळ, बुरशी, गांडुळे आणि अन्य छोटे जीव जमिनीत राहून तिच्यातील कार्बनयुक्त पदार्थाचे खतात रूपांतर करीत असतात. शिवाय जमिनीतील अकार्बनिक पदार्थांना विघटित करून वनस्पतींना उपयुक्त पदार्थ तयार करण्याचे काम ते करीत असतात. जमिनीतील ओलावा टिकवण्याचे आणि खताचे प्रमाण वाढविण्याचे काम गांडुळे करतात. जमिनीतील सारेच जीवाणू जमिनीत ह्युमसचे प्रमाण वाढविण्यास मदत करतात. ह्युमसमुळे जमीन हवेशीर, ओलसर व भुसभुशीत राहते. जमिनीची सुपीकता टिकून राहते आणि हे सर्व सेंद्रिय खतांच्या वापरामुळे शक्य होते. तिसरा प्रश्न आहे, विशिष्ट पिके घेण्यासाठी शेतातील मृदा सक्षम आहे का याची माहिती मिळवण्याचे ठिकाण. उत्तर, विशिष्ट पिके घेण्यासाठी शेतातील मृदा सक्षम आहे का हे ठरविण्यासाठी महाराष्ट्रातील कृषी विद्यापीठे, जिल्हा मृदा परीक्षण केंद्रे या ठिकाणी याची माहिती मिळते. जिल्हा मृदा परीक्षण केंद्रात मृदा परीक्षण करून मृदेचे प्रकार, मृदेची सुपीकता, या मृदेत कोणते पीक घेता येते, मृदेतील ह्युमसचे प्रमाण, मृदेतील घटक या सर्वांची माहिती शेतकऱ्यांना दिली जाते. प्रश्न चौथा, वनस्पती जीवनातील मृदेचे महत्त्व. प्रश्न व्यवस्थित जाणून घ्यायचा आहे, समजून घ्यायचा आहे की वनस्पतीच्या जीवनामध्ये वनस्पतीच्या वाढीसाठी किंवा वनस्पती चांगल्या तयार होण्यासाठी मृदेचे काय महत्त्व असते. तर उत्तर, मृदा हा अत्यंत महत्त्वाचा पण नेहमीच दुर्लक्षित राहिलेला स्रोत आहे.
सगळ्यात महत्त्वाची मृदाच आहे, पण त्याकडे आपण दुर्लक्ष करतो. या घटकाकडे जगभरातील लोकांचे लक्ष वेधणे तसेच मातीच्या संवर्धनाची असलेली गरज याबाबत जनजागृती करण्यासाठी 5 डिसेंबर हा जागतिक मृदा दिन म्हणून साजरा करण्यात येतो. आरोग्यदायक मृदा ही आरोग्यदायक अन्न निर्मितीचा पाया आहे. विविध पिके आणि शेती यांचा पाया मृदा आहे. अन्नधान्याच्या 90% गरजा मातीद्वारे पूर्ण होतात. जंगले वाढविण्यासाठी मृदेचीच आवश्यकता असते. पृथ्वीचा 1/4 भाग विविध जीवांनी व्यापला असून ही जैवविविधता टिकवून ठेवण्यास मृदेचा मोलाचा वाटा आहे. मृदेमध्ये आणि अडविण्याची, साठविण्याची आणि शुद्ध करण्याची क्षमता आहे. अन्न, वस्त्र व निवारा या आपल्या मूलभूत गरजा मृदेशिवाय पूर्ण होऊ शकत नाहीत. आधुनिक युगात मातीविना शेती यासारख्या संकल्पना उदयास आल्या असल्या तरी जगातील महाकाय लोकसंख्येचे पोट भरण्याचे सामर्थ्य मृदेतच आहे. जमिनीतील 10 ते 15 सेमी मृदेचा थर हा पृथ्वीवरील जीवांच्या दृष्टीने सर्वात महत्त्वाचा भाग आहे. मानवाने विज्ञान व तंत्रज्ञानातून कितीही प्रगती साधली तरी एकदा नष्ट झालेली मृदा पुन्हा निर्माण करू शकत नाही, हे वास्तव आहे. कारण मृदा कारखान्यात तयार होत नाही, ती तयार करण्यासाठी हजारो वर्षाचा कालावधी लागतो. जमीन हा मर्यादित स्वरूपाचा नैसर्गिक स्रोत असल्यामुळे त्याची योग्य जोपासना करून भविष्यातील गरजा पूर्ण करण्यासाठी जमिनीचे आरोग्य सुव्यवस्थित ठेवणे गरजेचे आहे. यासाठी स्थानिक गरजेनुसार योग्य व्यवस्थापन पद्धतीचे अवलंबन करण्याची गरज आहे. अशा प्रकारे आपण प्रश्न तिसरा माहिती लिहा हा प्रश्न या ठिकाणी पूर्ण केला आहे. आता आहे प्रश्न चौथा, मृदेच्या संदर्भात तक्ता पूर्ण करा. तक्त्यामध्ये क्रिया, परिणाम, सुपीकता वाढते किंवा कमी होते या संबंधित माहिती लिहायची आहे. ज्या ठिकाणी क्रिया लिहून दिली आहे त्या ठिकाणी परिणाम आणि सुपीकता वाढते का कमी होते ते लिहायचं आहे. काही ठिकाणी क्रिया लिहून दिल्या नाही त्या क्रियासुद्धा आपल्याला लिहायच्या आहेत. परिणाम लिहिले नाही त्या ठिकाणी परिणाम लिहायचे आहे आणि सुपीकता त्यामुळे वाढते का कमी होते हे पूर्ण तक्त्यामध्ये आपल्याला लिहावं लागेल. तर पहिले आहे क्रिया लिहून दिली आहे, बांधबंदिस्ती करणे ही जी क्रिया आहे त्या क्रियेचा काय परिणाम होतो, तर उत्तर यामुळे भूजल पातळी वाहून मृदेची धूप होणे कमी होते आणि त्यामुळे सुपीकता वाढते. दुसरी क्रिया लिहून दिली नाही, ती क्रिया आपण लिहिणार आहोत. ती या ठिकाणी परिणाम लिहून दिला आहे. परिणाम आहे वाऱ्याचा वेग कमी झाला. ती क्रिया आहे वृक्ष लागवड करणे, त्यासाठी आपल्याला वृक्ष लागवड ही क्रिया करावी लागेल आणि त्यामुळे सुपीकता वाढते. तिसरा आहे क्रिया आहे काही काळ जमीन पडीक ठेवणे.
याचा परिणाम होतो मृदेची सुपीकता टिकून राहण्यास मदत होते आणि त्यामुळे सुद्धा सुपीकता वाढते. त्यानंतर आहे ह्युमसचे प्रमाण वाढले, ते आहे सेंद्रिय खतांचा वापर. त्यासाठी सेंद्रिय खतांचा वापर आपल्याला करावा लागेल आणि त्यामुळे सुद्धा आपली जमिनीची सुपीकता वाढते. त्यानंतर आहे उताराच्या दिशेने आडवे चर खोदणे. याचा परिणाम आणि सुपीकता वाढते का कमी होते ते आपल्याला लिहायचं आहे. तर उताराच्या दिशेने आडवे चर खोदले तर उतारावरून येणाऱ्या पाण्याचा वेग कमी होतो, त्यामुळे मृदेची झीज थांबते व पाणी जमिनीत मुरण्यास मदत होते आणि त्यामुळे सुपीकता वाढते. त्यानंतर आहे शेतात पालापाचोळा जाळणे. यामध्ये याचा परिणाम आहे मृदेतील राखेचे प्रमाण वाढते आणि यामुळे सुपीकता कमी होते. जो शेतात पालापाचोळा आहे तो जाळायचा नाही, तर तो तसाच कुजू द्यायचा, त्यामुळे त्याचं खत तयार होते आणि मृदेचा थरसुद्धा वाढतो आणि मृदेची सुपीकता वाढते. त्याची राख आपल्याला तयार करायची नाही. त्यानंतर आहे परिणाम लिहून दिला आहे सूक्ष्मजीवांना पोषक ठरले. त्यासाठी क्रिया आहे जैविक पदार्थ आणि त्यामुळे आहे सुपीकता वाढते. त्यानंतर आहे क्षारतेचे प्रमाण वाढले, क्रिया आहे अतिरिक्त जलसिंचन आणि त्यामुळे सुपीकता कमी होते. जर आपण अतिरिक्त जलसिंचन केलं, जमिनीला खूप जास्त पाणी दिलं, पिकांना खूप पाणी दिलं तर त्या जमिनीची सुपीकता कमी होत असते. त्यानंतर आहे रासायनिक खतांचा अतिवापर करणे. त्याचा परिणाम होतो मृदेतील सूक्ष्मजीव नाहीसे होऊन ह्युमसचे प्रमाण कमी होते व वनस्पतींना आवश्यक पोषक द्रव्ये मृदेतून मिळेनाशी होते आणि त्यामुळे सुपीकता कमी होते. अशा पद्धतीने आपण मृदेच्या संदर्भात तक्ता पूर्ण केला आहे आणि त्याचबरोबर आपला या ठिकाणी संपूर्ण स्वाध्याय पूर्ण झाला आहे. आता आपण उपक्रमामध्ये दिलेल्या प्रश्नांचा अभ्यास करणार आहोत. उपक्रमामध्ये एकूण 3 प्रश्न दिले आहेत. त्यामध्ये पहिला प्रश्न आहे, मृदा परीक्षण केंद्रास भेट द्या व तेथील कामांची माहिती घेऊन नोंद घ्या. उत्तर. प्रस्तावना. मृदा परीक्षण केंद्रे हे शेतीसाठी अत्यंत महत्त्वाचे स्थान आहे. येथे जमिनीच्या रासायनिक व भौतिक गुणवत्ता तपासून पिकांसाठी योग्य खत व्यवस्थापनाची शिफारस केली जाते. आमच्या शालेय उपक्रमांतर्गत आम्ही मृदा परीक्षण केंद्राला भेट देऊन तेथील कामांची प्रत्यक्ष माहिती घेतली.
भेटीनुसार नोंदी पुढीलप्रमाणे. नमुना स्वीकार, त्याला सॅम्पल कलेक्शन असं म्हणतात. शेतकऱ्याकडून मृदाचे नमुने ठराविक पद्धतीने घेतले जातात. नमुन्यात लेबल व क्रमांक देऊन नोंदवहीत नोंद केली जाते. प्राथमिक क्रिया, नमुना हवेत वाळवणे, ढेकळे फोडून चलनी गाळणीद्वारे आवश्यक बारीक स्वरूपात तयार करणे. रासायनिक विश्लेषण, केमिकल ॲनालिसिस, मातीतील विविध घटकांचे प्रमाण तपासले जाते. त्याला pH म्हणजेच आम्लता किंवा क्षारता, EC म्हणजे विद्युत चालकता, सेंद्रिय कर्ब म्हणजेच ऑर्गॅनिक कार्बन, नत्र N, स्फुरद P, पालाश K, सूक्ष्म अन्नद्रव्य झिंक, आयर्न, कॉपर, मॅंगनीज इत्यादी. अहवाल तयार करणे, रिपोर्ट जनरेशन. संगणक प्रणालीद्वारे मृदा परीक्षण अहवाल तयार केला जातो. निष्कर्षानुसार पिकांच्या वाढीसाठी आवश्यक खतांची शिफारस केली जाते. शेतकऱ्यांना मार्गदर्शन, फार्मर गायडन्स. जमिनीचा प्रकार आणि उपलब्धता आणि पिकांची निवड याबाबत सल्ला दिला जातो. योग्य खत व्यवस्थापन, सेंद्रिय शेती तसेच मृदा आरोग्य संवर्धनाबाबत मार्गदर्शन केले जाते. समारोप. या भेटीद्वारे आम्हाला जमिनीच्या गुणवत्तेचे वैज्ञानिक परीक्षण कसे केले जाते याची प्रत्यक्ष माहिती मिळाली. मृदा परीक्षणाचे महत्त्व शेती उत्पादन क्षमता वाढवण्यासाठी किती आवश्यक आहे हे स्पष्ट झाले. निष्कर्ष, मृदा परीक्षण केंद्रे शेतकऱ्यांसाठी अत्यंत उपयुक्त ठरतात. योग्य खत व्यवस्थापन, खर्चात बचत, मृदा सुपीकता जपणे आणि पिकांचे अधिक उत्पादन मिळवणे यासाठी मृदा परीक्षण अनिवार्य आहे. अशा भेटीमुळे विद्यार्थ्यांमध्ये वैज्ञानिक दृष्टिकोन विकसित होतो आणि शेतीविषयक ज्ञानात भर पडते. दुसरा प्रश्न आहे उपक्रमामध्ये दिलेला, घरच्या घरी किंवा सोसायटीत कंपोस्ट खत तयार करा. हा कृतीजन्य प्रश्न आहे, परंतु कसं करायचं याची माहिती तर आपल्याला लागणारच आहे आणि उपक्रम म्हटल्यानंतर ती माहिती लिहावीसुद्धा लागणार आहे, म्हणून ती माहिती या ठिकाणी मी तुम्हाला लिहून देतो. तुम्ही हे कंपोस्ट खत काही प्रमाणात किंवा थोडक्यात तयार करण्याचा प्रयत्न करून नक्की बघा. तर प्रस्तावना, कंपोस्ट खत म्हणजे सेंद्रिय कचऱ्यापासून तयार होणारे नैसर्गिक खत. घरातील ओला कचरा योग्य पद्धतीने विघटन करून पर्यावरणपूरक खत निर्माण करता येते. या उपक्रमाद्वारे आम्ही घरच्या घरी कंपोस्ट तयार करण्याची पद्धत शिकवली. कंपोस्ट खत तयार करण्याची मुद्देसूद पद्धत आहे. साहित्य गोळा करणे, ओला कचरा, भाजी, फळांच्या साली, अन्नाचे अवशेष, कोरडे साहित्य, पाने, कागदाचे तुकडे, झाकण असलेली बादली, डब्बे, थोडी माती. डब्बा तयार करणे, प्लास्टिक किंवा मातीच्या डब्याला खाली लहान छिद्रे करणे, तळाशी थोडी माती किंवा कोरडी पाने टाकणे.
कचरा थर लावणे, लेअरिंग. प्रथम ओला कचरा, नंतर कोरडा कचरा, थोडी माती हे थर आलटून पालटून लावणे. आर्द्रता आणि हवा नियंत्रण. मिश्रण थोडे ओलसर ठेवणे, आठवड्यातून एकदा ढवळून हवा देणे. विघटन प्रक्रिया. साधारण 4 ते 6 आठवड्यात कचरा पूर्णपणे विघटित होऊन काळ्या रंगाचे कंपोस्ट खत तयार होते. वास येऊ नये म्हणून कोरडे साहित्य अधिक घालणे. समारोप. या उपक्रमातून सेंद्रिय कचऱ्याचा पुनर्वापर कसा करावा तसेच पर्यावरण स्वच्छ ठेवताना नैसर्गिक खत कसे मिळते याचे प्रत्यक्ष ज्ञान मिळाले. निष्कर्ष. घरच्या घरी कंपोस्ट खत तयार करणे सोपे, स्वस्त आणि पर्यावरणपूरक आहे. यामुळे कचरा कमी होतो, झाडांसाठी उत्तम खत मिळते आणि शाश्वत जीवनशैलीकडे वाटचाल होते. अशा प्रकारे आपण दुसरा प्रश्न अभ्यासला आहे. आता उपक्रमामध्ये दिलेला तिसरा प्रश्न आहे. आपल्या परिसरात असलेल्या पाणी अडवा आणि पाणी जिरवा प्रकल्पास भेट द्या, माहिती मिळवा व नोंद करा. उत्तर. प्रस्तावना. पाणी अडवा पाणी जिरवा हा जलसंधारणाचा अत्यंत महत्त्वाचा उपक्रम आहे. पावसाचे पाणी जमिनीत मुरवून भूगर्भजल पातळी वाढवणे हा याचा मुख्य उद्देश. आमच्या परिसरातील अशा प्रकल्पास भेट देऊन तेथील कामे व आवश्यकता यांची माहिती मिळवली. मुद्देसूद माहिती. नोंदी. प्रकल्पाचे निरीक्षण. परिसरात पावसाचे पाणी अडवण्यासाठी बांध, गटारे, नाले दुरुस्ती केली जाते. पाणी साठवण्यासाठी छोट्या पाणवठ्या आणि पर्कोलेशन टाक्या तयार केल्या जातात. पाणी अडवण्याच्या पद्धती. कंटूर बेडिंग, उतारावर छोटे बांध, गाळ कुंड, त्याला सिल्ट ट्रॅप तयार करून गाळ वेगळा केला जातो. पाण्याच्या प्रवाहाला आळा घालण्यासाठी दगडी बंधारे, CCT loose boulder structure. पाणी जिरवण्याची कामे. पाणी हळूहळू जमिनीत मुरवण्यासाठी खोल खड्डे व पर्कोलेशन टाक्या. झाडांची लागवड करून माती धूप रोखणे. जलसाठा वाढल्यामुळे आसपासच्या विहिरींची पातळी उंचावलेली दिसली. प्रकल्पाचे फायदे. भूगर्भजल पातळी वाढते, पिकांना आवश्यक पाणी उपलब्ध होते, दुष्काळ व्यवस्थापन सुधारते, पर्यावरणीय समतोल राखण्यास मदत. समारोप. या भेटीद्वारे पाण्याचे संवर्धन प्रत्यक्ष कसे केले जाते आणि लहान उपायांनीही मोठे जलसाठे कसे निर्माण होतात याची स्पष्ट समज मिळाली. निष्कर्ष. पाणी अडवा पाणी जिरवा हा उपक्रम शाश्वत जलसंपदा व्यवस्थापनासाठी अत्यंत उपयुक्त आहे. अशा प्रकल्पामुळे पाणी टंचाई कमी होते आणि शेती तसेच गावाची जलव्यवस्था सुधारते. विद्यार्थ्यांमध्ये जलसंवर्धनाची जाणीव आणि जबाबदारी निर्माण करण्यासाठी अशी भेट अत्यंत महत्त्वाची ठरते.
अशा प्रकारे हा प्रश्न अभ्यासून आपण उपक्रमामध्ये दिलेल्या तिन्ही प्रश्नांचा अगदी सविस्तर, व्यवस्थित, काळजीपूर्वक आणि मुद्देसूद अभ्यास केला आहे. अशा प्रकारे वर्ग 7वी विषय भूगोल प्रकरण 7वे मृदा या प्रकरणाचा संपूर्ण स्वाध्याय, उपक्रम, गृहपाठ आपण अभ्यासला आहे. अशाच प्रकारचे विविध वर्गाचे विविध विषयाचे स्वाध्यायासंबंधित उपक्रमासंबंधित व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या या चॅनलला सबस्क्राईब करा. आम्ही बनवलेले सर्वच व्हिडिओ लवकर तुमच्यापर्यंत पोहोचण्यासाठी बाजूला दिलेल्या बेल आयकॉन बटनवर क्लिक करा. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा. काही समस्या असेल, काही अडचण असेल तर कमेंट करा. शक्य असेल तर मित्रमैत्रिणीमध्ये शेअर करा आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजेच तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.